काही दिवसांपूर्वीच पौष महिना सुरू झाला आहे. या महिन्यात सूर्यनारायणाची पूजा करण्यात येते. या महिन्यात सूर्यनारायणाची पूजा केल्याचे फळसुद्धा उत्तम मिळते असं म्हटलं जातं. खरं तर हा पूर्ण महिना सूर्यनारायणाच्या उपासनेचा आहे असं म्हटलं जातं. जे लोक सूर्याची उपासना करतात ते सूर्यासारखे तेजस्वी होतात. प्रत्येक आजारावर मात करण्याची शक्ती त्यांच्यामध्ये येते. सूर्यदेवाची उपासना तसेच व्रत पौष महिन्यात करण्यात येते. आपल्या शास्त्रामध्ये सूर्याची बारा रूपं सांगितली आहेत. या बारा रूपांची उपासना सुद्धा वेगवेगळी आहे. त्याचप्रमाणे या उपासनेपासून मिळणारे लाभ सुद्धा वेगवेगळे आहेत. सूर्यदेवाचे रूप हे परब्रह्म स्वरूपाचे आहे. कीर्ती, तेज, धन, ऐश्वर, ज्ञान यापेक्षा कितीतरी गोष्टींनी सूर्यदेवाचे रूप परिपूर्ण आहे. या महिन्यात सूर्यदेवाची उपासना कशी करावी, त्याची पूजा कशी करावी हे तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पौष महिन्यातील रविवारी सकाळी लवकर उठून एका तांब्याच्या कलशामध्ये स्वच्छ पाणी घ्यावं. त्यामध्ये लाल रंगाचे फूल अवश्य टाकावं. त्याबरोबरच हळद, कुंकू, अक्षदा टाकून उगवत्या सूर्याला ते जल अर्पण करावं. सूर्याला जल अर्पण करणं म्हणजे सूर्याला अर्घ्य देणं असं म्हणतात. हे अर्पण करताना ओम भास्कराय नमः, ओम आदित्याय नमः, ओम सूर्याय नमः किंवा ओम मित्राय नमः अशा कोणत्याही मंत्राचा जप करायचा आहे. या प्रकारे आपण सूर्याची पूजा करायची आहे. या दिवशी उपासना आणि व्रत केल्याचं तसेच तांदळाची खिचडी खाल्ली तर बौद्धिक क्षमता चांगली होते असं म्हटलं जातं. पौष महिन्यातील सूर्याची उपासना कशी करावी? पौष महिन्यात सूर्य हा धनु राशीत प्रवेश करतो. त्यामुळे या महिन्यात पिंडदान करणे सुद्धा चांगले मानले जाते. तसेच या महिन्यात आपण सूर्याची भग नावाने पूजा करतो. हे भगवंताचेच रूप आहे. या महिन्यात काही नियमांचे पालन करावे. मांसाहार करू नये, मदिरा सेवन करू नये. तसंच सकाळी लवकर उठून सूर्यनमस्कार सुद्धा घालावे. या पौष महिन्यात जर आपण कमीत कमी आठ वेळा गायत्री मंत्राचा जप केला तर कुंडलीतील सूर्याची स्थिती सुद्धा मजबूत होते. व्यक्ती सूर्याची उपासना करतात त्यांनी त्या उपासनेच्या दिवशी मीठ खाणं टाळावं. शक्य असेल तर फळं खाऊन उपवास करावा आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा. तसंच पौष महिन्यामध्ये दर रविवारी सकाळी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकूनच आंघोळ करावी. त्याचबरोबर शक्य असेल तर या महिन्यात भरपूर दानधर्मसुद्धा करावा, त्याचे सुद्धा चांगले लाभ मिळतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.